Manoj Jarange Patil यांनी fadnavis आंना अपशब्द वापरल्याचा धागा पकडत आता भाजपकडून आक्रमक भूमिका घेतली जात आहे. manoj jarange patil मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत आणि त्यानंतर आता fadnavis आंच्या समर्थनार्थ आणि manoj jarange patil यांच्या विरोधात या ठिकाणी दादर परिसरात बॅनरबाजी आहे ती भाजपकडून करण्यात आलेली आहे. इतिहास शिव्यांना लक्ष देत नाही, तर या ठिकाणी इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, अशा पद्धतीच्या आशयाचे बॅनर्स या ठिकाणी भाजपकडून लावण्यात आलेले आहेत. प्रवीण दरेकर, निरंजन डावखरे, प्रसाद लाड, नरेंद्र पाटील यांच्याकडून हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे, उच्च न्यायालयात ते आरक्षण टिकवणारे नेतृत्व म्हणजे devendra fadnavis साहेब, अशा आशयाचे हे बॅनर आहेत. एकंदरीत manoj jarange patil यांनी अपशब्द वापरल्यानंतर भाजपकडून जोरदार टीका होऊ लागलेली होती आणि जरांगे पाटलांच्या विरोधात एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न हा भाजपकडून सातत्याने केला जात होता आणि त्याचाच हा एक भाग आपण म्हणू शकतो. manoj jarange patil यांनी माफी मागितलेली आहे. manoj jarange patil पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने येण्यासाठी ठाम आहेत. ते मुंबईत येण्यासाठी निघाले देखील आहेत. मात्र या ठिकाणी आता भाजपकडून fadnavis आंच्या समर्थनार्थ आणि जरांगे पाटलांच्या विरोधात या ठिकाणी बॅनरबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.